नमस्कार, जय ज्योती, जय सावित्री. मी सुवर्णा ताजने, सावित्री शक्तीपीठ संगमनेर. आज आम्ही सावित्रीबाई स्मृती दिनानिमित्त एक ओवीगीत सादर करीत आहोत. माझ्याबरोबर माझ्या मैत्रिणी आहेत ज्योती जाधव, वंदना अनाप, संगीता मंडलिक आणि मी सुवर्णा ताजने. तर आता आपण जागतिक महिला दिन आणि सावित्रीबाई स्मृती दिनानिमित्त ओवीगीत ऐकूया.
महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, चरित्र त्यांचे पहा जरा. पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या कार्याला, अ आ इ ई शिकून साक्षर केले आम्हाला. दुसरी माझी ओवी ग तुझ्या महान धैर्याला, महिलांच्या शिक्षणासाठी साथ दिली पतीला. तिसरी माझी ओवी ग तुझ्यातील क्षमतेला, सहनशीलतेचा आदर्श तू दिला आम्हा लेकीला. चौथी माझी ओवी ग तू येऊनी जन्माला, खुली केली कवाडे तू ज्ञान देऊनी आम्हाला. पाचवी माझी ओवी ग तुझ्या समाजसेवेला, लिहिते बोलते केले तू स्वयंसिद्ध महिलांना. सहावी माझी ओवी ग तुझ्या रुग्ण सेवेला, कर्तृत्वाचा वसा तू दिला स्त्री जातीला. सातवी माझी ओवी ग तुझ्या काव्य प्रतिमेला, जिजते तू सत्याच्या ज्योतिबाच्या चरणाला, जिजते तू सत्याच्या ज्योतिबाच्या चरणाला. जय ज्योती, जय सावित्री.